नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एका ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. त्या मुख्याध्यापका विरोधात तक्रार, शैक्षणिक क्षेत्रात खळबळ. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, मुख्याध्यापकाच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल, शैक्षणिक क्षेत्रात एकच खळबळ. Ahmednagar News. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील बोधेगाव बीडचे विस्तार अधिकारी डॉक्टर शंकर गाडेकर यांनी व्हॉट्सअपद्वारे एका शाळेतील मुख्याध्यापकाने धमकीचे संदेश पाठवल्याचे शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. धमकी देणाऱ्या मुख्याध्यापकाच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर येथील छावणी पोलिस स्टेशन मध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. विस्तार अधिकारी डॉक्टर गाडेकर हे बोधगाव बोधेगाव येथे कार्यरत असून ते छत्रपती संभाजीनगर येथे राहतात. गा-, गाडेकर यांनी राक्षी येथील मुख्याध्यापक पोपट सूर्यवंशी यांच्या गैरहजेरीच्या बाबत वरिष्ठांना कळवल्यामुळे हा प्रकार घडला असावा. त्यामुळे वरिष्ठांकडून सूर्यवंशी यांना गैरहजेरीबाबत जाब विचारला असता तक्रार केल्याचा राग मनात धरून मुख्याध्यापक सूर्यवंशी यांनी रात्री व्हॉट्सअपवरून गाडेकर यांना एकूण सात मेसेज पाठवले. यामध्ये राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्येचा उल्लेख करून या बातमीची लिंक पण शेअर केली. काळजीपूर्वक वाचा, काळजी घ्या. तुम्ही तुमच्या चमच्यांना सांगा वाचायला. मी मीच आहे. ओव्हरटेक करणार आहात का तर करा, पण ऍक्सिडेंट झालाच तर, असा मजकूर असून शेवटच्या संकटात संदेशात पाठवलेले मेसेज पुरावा समजून जवळ जर वळवळ झालीच तर सल्ला नाही पण विनम्र होऊन सांगेन, मेसेज सूर्यवंशीचाच आहे ज्याला तुम्ही नोटीस पाठवली. जीप अधिनियमाची याचा अर्थ सूर्यवंशी मूर्ख नाही. तुमचे सगळे आर्टिकल तयार केले आहेत, फक्त शंख फुका मग समजेल मी पगार कोणाचा घेतो, असा मेसेज पाठवला असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. यापूर्वी सूर्यवंशी यांनी प्रशासकीय कामकाजाच्या बाबत व्हॉट्सअपवर ग्रुपवर प्रशासनाच्या बदनामी करणारे संदेश पाठवले होते. आता तर जीविताचा धोका निर्माण करणारे संदेश पाठवले असून त्यांच्या विरोधात योग्य ती कार्यवाही होण्यासाठी मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे, असे डॉक्टर शंकर गाडेकर, विस्तार अधिकारी, पंचायत समिती शेवगाव यांनी केली असून गेल्या चौतीस वर्षापासून मी जिल्हा परिषद मध्ये नोकरी करत असून अद्यापही माझ्याकडून कुठल्याही प्रकारचे गालबोट लागले नसून कर्तव्यामध्ये देखील हलगर्जीपणा झालेला नाही. सदा माझ्या मते माझ्यावर होत असलेले आरोप खोटे व चुकीचे असून मला जाणून बुजून टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मी गाडेकर यांना कोणत्याही प्रकारची धमकी दिली नाही, अशाही प्रकारचा प्रकार घडलाच नाही. पोपट सूर्यवंशी, मुख्याध्यापक जीप राक्षी यांनी म्हटले आहे. आम्ही चुकीच्या गोष्टीचे समर्थन करत नाही. शिक्षण क्षेत्रात एकच निंदनीय आहे. या प्रकरणात दोषी असणाऱ्यावर योग्य ती कारवाई केली जाईल, अशा प्रकारचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. नेमका काय प्रकार घडला हे चौकशी अंती स्पष्ट होईल. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.